नमस्कार, the Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. राजगुरुनगर हे शहर आहे की कचऱ्याचे भांडार तेच कळत नाही. जिकडे नजर जाईल तिकडे फक्त कचराच कचरा. प्रशासन मात्र हातावर हात ठेवून बसलाय. असाच कचरा शहरात पडून द्यायचा असेल तर नगर परिषद टॅक्स कसला वसूल करते असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. लोकप्रतिनिधी सुद्धा निवडणूक आली की आश्वासनावर आश्वासन देतात आणि निवडणूक संपली की मात्र दिलेले आश्वासन विसरून जातात. नगर परिषदेला निवेदन द्या, त्याचा पाठपुरावा करा, वेळ पडली की उपोषण करा, आंदोलन करा, तेव्हा कुठेतरी एखादं काम होणार. मग ती नगर परिषद कशाला आणि कशाला ते अधिकारी? आमचे प्रतिनिधी हनुमंत कुडेकर यांनी अशातच एक कचऱ्याचा ढीग समोर आणला आहे. हुतात्मा राजगुरू स्मारक नवीन पुलाच्या शेजारी कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाले. आपला परिसर स्वच्छता ठेवण्यासाठी जेवढी जबाबदारी नगर परिषदे आहे तेवढीच जबाबदारी नागरिकांनी देखील घेतली पाहिजे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.